रितेश सरांच्या होस्टिंगवरती आणि बिग बॉसच्या टीमवरती प्रेक्षकांनी दर्शवली नाराजी. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. रितेश सर आणि बिग बॉस मराठीच्या टीमवरती प्रेक्षक प्रचंड भडकलेले पाहायला मिळत आहेत आणि त्यामागे कारणे देखील तितकीच महत्त्वाची आहेत. तर नेमकी काय आहेत ही कारणं आणि का भडकला अख्खा महाराष्ट्र बिग बॉसवरती, हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी एक छोटंसं आवाहन आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, रितेश सरांच्या होस्टिंगवरती प्रेक्षकांनी वेळोवेळी नाराजी दर्शवली आणि त्याची कारणं देखील तशीच आहेत की रितेश सरांची होस्टिंग ही प्रचंड पार्शियल आणि बायस्ड वाटते. आत्ता 2 दिवसापूर्वी nikki tamboli आणि aarya jadhav या दोघींमध्ये जो वाद झाला होता, ज्यामध्ये aarya jadhav हिने निक्कीच्या कानाखाली मारली होती, तेव्हा देखील रितेश सरांनी आर्याची बाजू घेतली नसून nikki तंबोळीची बाजू घेतली. पण जेव्हा निक्की, अरबाज हे लोक हिंसा करतात, घरातील वस्तूंचे नुकसान करतात, तेव्हा त्यांना कधीही कठोर शिक्षा झाली नाही. परंतु aarya jadhav हिला रितेश सरांनी घरामधून बाहेर काढलेलं आहे आणि यामुळेच प्रेक्षक या शोवरती आणि रितेश सरांवरती प्रचंड नाराज झाले आहेत. तसेच काही प्रेक्षकांचं असंही म्हणणं होतं की आर्यानी अजून 2-3 कानाखाली मारायला हव्या होत्या. आणि जेव्हा प्रेक्षकांना हे समजलं होतं की aarya jadhav हिला शिक्षा म्हणून जेलमध्ये टाकलं आहे, तेव्हा देखील प्रेक्षक संतापले होते आणि प्रेक्षकांचं असं म्हणणं होतं की रितेश सरांनी aarya जाधवची बाजू घ्यावी आणि निक्कीला देखील झाडावं. परंतु रितेश सरांनी aarya jadhav हिला घराबाहेर काढलं आहे आणि त्यामुळे प्रेक्षक वर्ग प्रचंड नाराज झाला आहे. तसेच रितेश सरांचं असं देखील म्हणणं होतं की आर्या जाधवनी हे इंटेन्शनली केलं आहे. एकंदरीतच aarya jadhav हिला बाहेरून प्रेक्षकांचा प्रचंड सपोर्ट होता आणि तरी देखील तिला अशा प्रकारे शोमधून बाहेर पडावं लागलं, यामुळे प्रेक्षकांमध्ये नाराजगीचं वातावरण आहे. आणि प्रेक्षकांच्या भडकण्याचे अजून एक कारण म्हणजे रितेश सरांची होस्टिंग अजिबात रिअल वाटत नसल्याचं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. दर आठवड्याला तेच ते रटाळ डायलॉग्स आणि तेच ती वाक्य, ते ऐकून प्रेक्षक प्रचंड कंटाळले आहेत आणि काही प्रेक्षक महेश मांजरेकर सरांना परत शोमध्ये बोलावण्याची मागणी देखील करत आहेत. तर मित्रांनो, हीच कारणे आहेत ज्यामुळे महाराष्ट्र रितेश सरांवरती, त्यांच्या होस्टिंगवरती आणि बिग बॉसच्या मेकर्सवरती भडकला आहे. तर या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.